शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. नैसर्गिक संकटांनी ग्रासलेल्या आणि आपल्या हक्काच्या पीक विम्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या तमाम शेतकरी बांधवांसाठी आजची ही बातमी अत्यंत मोठी आणि तितकीच दिलासादायक आहे. शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा कधी मिळणार हा गेल्या कित्येक महिन्यांपासून विचारला जाणारा प्रश्न आता थेट अधिवेशनात गाजला आहे आणि यावर उत्तर देताना राज्याच्या कृषीमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली आहे. कृषीमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीस चोवीसचा उर्वरित संपूर्ण पीक विमा येत्या पंधरा दिवसांमध्ये त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल, अशी स्पष्ट ग्वाही त्यांनी दिली आहे. हा प्रश्न आता केवळ शेतकऱ्यांपुरता मर्यादित राहिलेला नसून अनेक लोकप्रतिनिधींनी पावसाळी अधिवेशनामध्ये यावर जोरदार आवाज उठवला आहे. विविध लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांची ही व्यथा सभागृहात मांडली आणि शासनाला यावर जाब विचारला. या वाढत्या दबावामुळेच अखेर शासनाला ही घोषणा करावी लागली आहे. आता पाहूयात शेतकऱ्यांची नेमकी किती रक्कम शासनाकडे थकीत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाचे जवळजवळ सत्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहेत, तर दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी हंगामाचे तब्बल दोनशे बासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणे बाकी आहे. याचबरोबर मागील खरीप हंगामात बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे देखील जवळपास चारशे कोटी रुपये वाटप बाकी असल्याची माहिती आहे. यामध्ये यील्ड बेस्ड म्हणजे उत्पन्नावर आधारित आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या क्लेमचा समावेश आहे. या विम्यासाठी राज्य शासनाचा हप्ता यापूर्वीच विमा कंपन्यांना देण्यात आला असला तरी शेतकऱ्यांपर्यंत ही रक्कम पोहोचलेली नाही. सरकारला ही घोषणा करण्याची वेळ का आली यामागे एक महत्त्वाचे कारण आहे. एक जुलैपासून नवीन पीक विमा योजनेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे, मात्र शेतकऱ्यांनी या योजनेकडे जवळपास पाठ फिरवली आहे. जालना, बीड, परभणी असे काही जिल्हे सोडल्यास इतर भागातून योजनेला अत्यल्प प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे जुनी थकबाकी देऊन शेतकऱ्यांचा विश्वास पुन्हा संपादन करण्याचा आणि त्यांना नवीन योजनेकडे आकर्षित करण्याचा हा एक प्रयत्न असल्याचे मानले जात आहे. यासाठी राज्य शासनाचा उर्वरित हप्ता सुमारे एक हजार पंधरा कोटी रुपये विमा कंपन्यांना वितरित केला जाईल आणि त्यानंतर लगेचच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. ही संपूर्ण प्रक्रिया येत्या पंधरा दिवसात पूर्ण होईल असे आश्वासन देण्यात आले आहे. थोडक्यात, अनेक दिवसांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. येत्या दोन आठवड्यात ही रक्कम खरोखरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते का याकडे आमचे लक्ष असेल. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.